घोषणा द्या ना.
कामराज भाऊसाहेब खोटे गुन्हे दाखल पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा. कामराज भाऊसाहेब गुन्हे तात्काळ मागे घ्या, घेण्यात यावे. पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा. कामराज भाऊसाहेब खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा.
आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कोणत्या विषयासंदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे? काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी की परवा रात्री संध्याकाळी जो कामराज भाऊसाहेब निकम यांच्या परिवारावरती जो 307 सारखा गंभीर खोटा गुन्हा काही कारण नसताना दाखल झाला. वास्तविक पाहता त्या ठिकाणी सरपंच हे आमचे आदिवासी समाजाचे आहेत आणि त्यांना त्यांनी जातीवाचक शिवगाळ केली त्या राहुल निकमने. त्यांची तक्रार घेतली नाही. मात्र कामराज भाऊसाहेब आणि त्यांच्या मुलांचा कुठलाही रोल नसताना त्यांच्या विरोधात गंभीर गुन्हा दाखल करून घेतला आणि प्रशासन त्या ठिकाणी तात्काळ दाखल झालं पोलीस बंदोबस्तासहित. आणि गेल्या 8-10 दिवसापूर्वी या रेस्ट हाऊसमध्ये आमचे नेते शिवसेनेचे अनिल अण्णा गोटे यांनी त्या ठिकाणी 1 कोटी 85 लाख रुपये रक्कम एका ते अर्जुन खोतकर नावाचे समितीचे अध्यक्ष त्यांच्या PAच्या 102 रूममध्ये एवढी मोठी रक्कम सापडली. त्या संदर्भात अजून अज्ञात व्यक्ती संदर्भात सुद्धा फिर्याद दाखल झाली नाही कोणाच्या. म्हणजे त्या त्या ठिकाणी कारवाई करायला पोलीस प्रशासन आणि पालकमंत्री हे घाबरताय का? आणि इथं गरिबांवर, सर्वसामान्य जनतेवरती खोटे गुन्हे दाखल करणं आपल्याला तर माहितीच आहेत, आमच्या सारख्यांवर भरपूर गुन्हे दाखल केलेले आहेत. कामराज भाऊसाहेब राहिले होते, त्यांच्यावर पण त्यांनी करून टाकलं.
तुमची आता काय मागणी असणार आहे?
आमची मागणी अशी आहे की पोलीस प्रशासनाने राजकीय नेत्यांच्या दबावाखाली न येता असे खोटे गुन्हे दाखल करून घेऊ नये आणि जो खरा गुन्हा घडलेला आहे तो आमच्या आदिवासी सरपंचांचा गुन्हा त्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा, गंभीर गुन्हा आहे, तो त्यांनी दाखल करून घ्यावा आणि कामराज भाऊसाहेबांच्या परिवारावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. अन्यथा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभं करू.